नमस्कार मी पंजाब डक आणि सतरा तारखेपर्यंत राज्यात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे दररोज एक एक दिवस एक एक भाग झोडपीत राहणार आहे म्हणून हात परतीचा पावसाचा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यात मग हे पाऊस सतरा तारखेपर्यंत पडणार आहे मग शेतकऱ्याचं सोयाबीन काढायला आलंय तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सतरा अठरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस तेवी तारखेपर्यंत ज्यांचं सोयाबीन काढायला आलं असं तर काढून घ्यायचं दुपारपर्यंत काढायचं वाळलं केलं की के वळे लावून टाकायचे असं केलं तर तुमचे सोयाबीन हाताला लागेल नसता हाताला लागणार ला ना ना नाहीत ला म्हणून ला हे अंदाज लक्षात याचा म्हणून काय करायचं चोवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन ज्यांची आले त्याची काढून वळे लावून झाकून ठेवायची तयारी ठेवा त्याच्यानंतर मग राज्यात परत कधी पाऊस येणार आहे तर राज्यात परत सांगू इच्छितो की चोवीस सप्टेंबर पंचवीस सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान परत राज्यात आता जसा मुसळधार पाऊस पडलेला आहे तसा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर आपण मागील अंदाजामध्ये म्हटलं होतं की कड़े नाशिककडे खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे जायकडीचं पाणी सव्वा लाख क्युसेक्सनं सडावं लागेल असा त्या धरणाने अंदाज दिला तर तुम्ही पाहू शकता सव्वा लाखांना पाणी सोडलं आणि परत या नदीकाठच्या जायकवाडी धरणाच्या गोदावरी नदीच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जरा ह्या दोन तीन दिवस आपल्या जनावरांची काळजी घ्या कारण की आज देखील म्हणजे जायकवाडी धरण त्याच्या कॅचमेट एरियामध्ये दे। आज देखील काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे परत त्या धरणाला जायकवाडीला पाणी येणार आहे मग दोन लाख क्युसेक्सनं जर पाणी सुटलं तर तुमच्या गावानं बऱ्याच ठिकाणी पाणी येईल म्हणून हे सगळ्यांनी हे लक्षात घ्यायचं कारण की तुम्हाला सांगतो की आज रात्रीला मध्यरात्रीला पाऊस पडणारच आहे त्याच्यामुळे जायकवाडीचं पाणी आता सव्वा लाखांना सुटलं आणि त्याच्यानंतर माजलगावच्या धरणाचं चौदा सोडले स्थानिक पाऊस पडला असं करत करत त्या गोदावरी नदीला तुम्हाला सांगतो एक लाख पस्तीस हजारा क्युसेसनं पाणी चालू आहे आणि तुम्हाला सांगतो ह्या नदीची पातळी किती आहे दीड लाखाच्या वर गेलं की गावानं पाणी द्यायला सुरुवात होती म्हणून म्हणतो आता हे दीड लाखाच्या वर कधी बी तळ्याचं पाणी सोडू शकतात म्हणून तुमचे तुम जनावर तुमच्या पाईपलाईन तुमच्या तुम मोटर ह्या काढून ठेवा कारण की शेतकऱ्याला ह्या गोष्टी कोणी तुम्हाला सतर्क करत नाहीत म्हणून एक शेतकरी नात्यानं तळमळ येणं तुम्हाला सांगत आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पाऊस कसा पडणार आहे राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा हिंगोली धाराशिव जिल्हा सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर कुडाळ कोकणपट्टी पूर्ण त्याच्यानंतर अहिले नगर पुणे दोन पुणे दोन बीड जालना संभाजीनगर बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्राकडे आजपासून म्हणजे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा इगतपुरी मुंबईला देखील मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून मुंबईच्या जनतेने लक्ष द्यायचा पण हे जितके जिल्हे चांगले त्यांनी जरा काळजी घ्या कारण की जवळपासनं सतरा तारखेपर्यंत दररोज एक एक दिवस एका एका जिल्ह्याला झोडपीत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष